नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की कलाने आणलेली कॉफी अद्वैतने पिलेली असते आणि अद्वैतने कॉफीचा पहिला घोट घेताच तोंड वाकडं वाकडं केलेलं असतं. हे सर्व दृश्य नैना मात्र गुपचूप लपून चोरून पाहत असते. अद्वैत म्हणत असतो की अगं काहीतरी वेगळीच लागते आहे कॉफी. तेव्हा कला म्हणते की काय? नैना इकडे सर्व पाहत असते आणि मनातल्या मनात म्हणत असते की कॉफी तर वेगळी लागायलाच हवी, कारण हीच ती कॉफी तुला आज घरी बसवणार आहे. कला म्हणत असते की अशक्य आहे, मी केलेली कॉफी कधीच चुकू शकत नाही आहे, तुझ्यातच काहीतरी प्रॉब्लेम असेल. तेव्हा अद्वैत म्हणतो आता लागते तर लागते ना. तेव्हा कला म्हणते म्हणजे कशी? अद्वैत म्हणतो बघ की तूच पिऊन, खूप हॉरिबल लागते आहे एकदम. कला म्हणत असते की एवढं काय तोंड वेगळं वाकडं करतोयस रे. कला अजून एक गोष्ट बोलून जाते की ती म्हणते मी काय याच्यामध्ये एरंड तेल ओतलेलं नाही आहे. तेव्हा अद्वैत म्हणतो की तुझा काही भरोसा नाही, एरंड तेल जमाल गोटा काही मिक्स करू शकतेस तू, तुझा काही भरोसा नाही आहे. तेव्हा कला म्हणते की आला मोठा. नैना मनातल्या मनात म्हणत असते की अरे बापरे, हुशार आहे हा अद्वैत चांदेकर, परंतु माझ्या एवढा नाही आहे. आता कलाने सुद्धा ही कॉफी पिऊन पाहिलेली असते. कलाने जेव्हा ती कॉफी पिलेली असते तेव्हा ती म्हणते की काही वेगळे वगैरे नाही लागत, कॉफीसारखीच लागते आहे एकदम. अद्वैत म्हणतो नाही आहे. नैना म्हणत असते की अरे बापरे, मी जे केले त्यामुळे आता अद्वैतच नाही तर कलाची सुद्धा वाट लागणार आहे. कला म्हणत असते की प्रॉब्लेम कॉफीमध्ये नाही आहे, तुझ्या चोचल्यांमध्ये आहे. तुला ना सगळं परफेक्ट लागत असतं, काहीतरी ॲडजस्टमेंट करता यायला हवी. तेव्हा अद्वैत म्हणत असते की गप गं खरे, मी कुठे म्हटलं की माझ्या मत्तीला ये म्हणून, कुठल्याही विषयावरून कुठेही उडी मारतेस तू. तुला काय म्हणालो मी, फक्त कॉफी वाईट झाली आहे एवढंच म्हणालो. ॲक्च्युली तुझा प्रॉब्लेम काय आहे माहिती आहे ना, तुझी झालेली चूक तुला स्वीकारताच येत नाही आहे, असं तो म्हणत असतो. ॲडजस्टमेंट नावाचा प्रकारच नाही आहे. मी फक्त म्हटलं कॉफी वाईट झाली तर किती बोललीस मला, जाऊ दे, नको मला ती कॉफी, घेऊन जा, फेकून दे. तेव्हा कला म्हणत असते की तुमच्याकडे पैसा आहे ना म्हणून वागता. तेव्हा कलाचं गोष्ट मांडता मांडता या गोष्टीकडे लक्ष जातं की हे काय केलंस तू, फळा एकदम नवीन लावलास, बदललास तू. तेव्हा अद्वैत म्हणतो की तुझ्यातली भिन्नता लिहायला तो फळा पुरला नसता म्हणून हा फळा नवीन आणला आहे मी. कला अजूनच चिडते, अद्वैतकडे बघत असते रागाने. अद्वैत त्याचं त्याचं काम करत असतो. तेव्हा कला म्हणते की ही कॉफी प्यायला लागेल तुला. तेव्हा अद्वैत म्हणतो की जा ना, मला नाही प्यायची. कला म्हणत असते की ही कॉफी तुला प्यावी लागेल, दुसरी कोणतीच कॉफी तुला भेटणार नाही. अद्वैत म्हणतो कोणती जबरदस्ती आहे. अद्वैत म्हणतो नको मला ही कॉफी. मग तेव्हा कला म्हणते की चांदेकर तू 3 म्हणायच्या आतमध्ये कॉफी पिऊन घे, नाहीतर नाक बंद करून मी दाबेल, घशात होतील तुझ्या. अद्वैत आता बसलेला असतो, कलाचं 1 2 3 सुरू झालेलं असतं. तेव्हा 5 6 म्हणणार इतक्यातच अद्वैतने लगेचच तो मग घेऊन तो कॉफी पिलेला असतो. अद्वैत तो हा कप हातामध्ये घेतो आणि म्हणतो की बस बस, आमच्यामध्ये असं नाही होत आणि तोंडाला लावणार इतक्यातच अद्वैत म्हणतो. इकडे नैना पायऱ्या उतरत असते आणि मोठ्या मोठ्याने गाणं म्हणत असते की मनातल्या मनात आता मात्र खरी मज्जा येणार आहे, खरी मज्जा येणार, अद्वैत आणि कला घरामध्ये बसणार, मी माझी सेवा करूनच घेणार, असं बरंच काही आता सुरू असतं. इकडे नैनाला वाटत असतं की अद्वैत आणि कलाने जे कॉफी घेतली आहे जमाल गोट्याचे मिक्स आहे, परंतु खूप मोठा कॉन्फिडन्स नैनाला असतो की प्लान हा वर्क होणार म्हणून. नैनाला मात्र माहितीच नसतं की अद्वैतने आणि कलाने वेगळी कॉफी पिलेली असते ते. याला म्हणतात गुड बाय. आता मात्र अद्वैत जरासा चिडलेला असतो, तो गुपचूप बसतो आणि काही बोलत नाही. उठतो आणि फळ्यावरती जाऊन कलाच्या ज्या भिन्नता आहेत त्याच्यामध्ये लिहायला सुरुवात करतो. पहिल्या कॉलममध्ये भिन्नता आहे त्याच्यामध्ये लिहिलेलं असतं की दमदाटी करून खरे नेहमी तिचं बोलणं खरं करते. कला पुन्हा दादागिरी करत अद्वैतकडे येते आणि म्हणते की काय लिहिले हे सर्व. अद्वैत म्हणतो की मीच लिहिले, खरं आहे ते. कला म्हणत असते की चांदेकर नाही. तेव्हा अद्वैत म्हणतो की लिहिले ते बघ, वाच, खरं आहे म्हणूनच लिहिले, त्याच्यामध्ये असं लिहिलेलं आहे पाहून कला विचार करते डोक्यामध्ये. तेव्हा कला विचार करते की काय करू. तेव्हा कलाच्या डोक्यामध्ये एक विचार येतो की मी लिहिते, बघतच राहत तू. कलाला खूप छान अशी दोघांमध्ये समानता आणि भिन्नता या गोष्टींमध्ये एक गोष्ट खूप जाणवलेली असते व ती म्हणते की ठीक आहे, मी आता हे सर्व न बोलता करून दाखवेल. मग अद्वैत म्हणतो ठीक आहे, करून दाखव. तर पाहूया नेक्स्ट एपिसोडमध्ये. धन्यवाद.